तर नमस्कार मित्रांनो, तर आता आतुरता फक्त गणपतीच्या आगमनाची, म्हणजे आता एक महिना राहिला आहे आणि आता गणपती म्हणजे तयार करायला घेतले आणि आमचा गणपती इकडे असतो. तर आता गणपतीला कलर करतात. तर आता आपण आलो आहे आज आपले गणपती बघायला, म्हणजे आपले बाप्पांना बघायला आलो आहे. कशी यंदा मूर्ती दिली आहे ती ते बघूया आता काकांनी कशी केले हे बघा. हे सर्व आहे. वेगळे आजी आहेत, रंगवत आहेत. आमचं झालं आहे की रंग अजून रंगकाम चालू आहे, अजून कंप्लीट झालं नाही. आणि डोळ्यांना आणि रंग द्यायचे आहेत. मित्रांनो बघा, ती एक आणि ह्या दोन आणि खालती एक होती कलरची. तर चॉईस करायच्या होत्या, आता चॉईस करू नंतर. काम जोरात चालू आहे गणपतीचं यंदाचं. तर कमेंट करून कोण कोण सांगा सर्वांनी, कोण कोण येणार आहे गणपती उत्सव म्हणजे गणेश जयंतीला यंदा गावी कोकणात. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय.